आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील शिवचंद्र गणेश मित्र मंडळाच्या वतीनं गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. शिवचंद्र गणेश मित्र मंडळ गेल्या अनेक वर्षापासून गणरायाची स्थापना करून 10 दिवस सतत सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम घेत असतात. यामधून एक चांगला संदेश समाजामध्ये पोहोचवण्याचं काम करत असतात. शिवचंद्र गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष विनोद भिसे यांच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यावेळी आमचे दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्हचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी विनोद भिसे व त्यांच्या सहकाऱ्यांसोबत मंडळाच्या कार्यक्रमासंदर्भात बातचीत करून आढावा घेतला आहे.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. नमः शिवाय, हर हर शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आज आपण आलो आहोत शिवचंद्र गणेश मित्र मंडळाच्या या ठिकाणी. या शिवचंद्र गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष विनोद भाऊ भिसे यांच्याकडून दरवर्षी गणेश उत्सव, नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाच्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. हा उत्सव साजरा करत असताना सर्व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम, लहान लहान मुलांचे कार्यक्रम या ठिकाणी भक्तिभावाने साजरे होतात. गेल्या 10 वर्षापासून त्यांचे हे उत्सव अगदी शांततेच्या मार्गाने सुरू आहेत. आपण मंडळाचे अध्यक्ष विनोद भाऊ भिसे यांच्याशी या संदर्भात दोन शब्द बोलूया. तुम्ही 10 वर्षापासून गणेश उत्सव, नवरात्र उत्सव साजरा करता. शांततेच्या वातावरणात संस्कृती चांगली, लहान लहान मुलांचे खेळ वगैरे साजरी करता. यामधून तुम्ही चांगला संदेश देता. अजून काय बोलायचं तुम्हाला याच्याबद्दल?
माझं एवढंच म्हणणं आहे की मी जे पोरं घडवतो, ज्या पोराला शिकवतो, त्याची कला सर्वांना पाहिल्या गेली पाहिजेत. पहिल्या त्याकरता आम्ही दरवर्षी जे उत्सव मनवतो त्याच्यासाठी आम्हाला काय होते, विसर्जनाच्या दिवशी टायमिंग जे दिलं जाते पोलीसवाल्यांना, तर टायमिंगच्या आतच आमचा कार्यक्रम दाखवता येत नाही. त्याच्यावर मार्गदर्शन थोडं पोलीसवाल्यांना, बाकीच्या अधिकाऱ्यांना करावं, एवढंच आमचं मंडळातर्फे म्हणणं आहे.
आता नियमाचं असं आहे की 10 वाजता त्यांचा कार्यक्रम आहे वाटतं, बंद करण्याचा 10.
बरोबर आहे. बाकीचे जे मंडळ राहते ते आमचं म्हणणं आहे की जसं खामगाव बाकीच्या जागी जे टायमिंग दिले तसा टायमिंगचा आपल्या मेहकरला बी व्हावं.
त्या ठिकाणी किती 12च आहे का?
हां हां, नाही, त्याचं जे मंडळवाल्याला एक एक तास, दोन दोन तास जसा चौकात टायमिंग दिले, आपल्या इथं तसं होईल नाही. आपल्या इथं जे मंडळ चौकात जाईल ते एक एक दोन दोन तीन तीन तास एकाच जागेवर उभं राहते. त्या मार्गदर्शनासाठी आम्ही तुम्हाला इथं मुलाखतीसाठी बोलवलं, पण ते आमचा तो प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं आम्हाला त्यांना मार्गदर्शन करा.
बरं. दुसरा विषय असा, जे रूट होता आपला पहिला जुना, म्हणजे बाबासाहेब पुतळ्याजवळून बाजार गल्ली, इथं सावजी गल्ली या मार्गे, मग तिथं मुलांना खेळण्यासाठी किंवा मिरवणुकीसाठी त्रास होत होता.
हां हां,
आता नवीन रूटनुसार आता सरळ मार्ग झाला आहे, याच्यात काही फायदा होईल का?
बरोबर. याच्यात एवढाच फायदा होईल, जी पब्लिक, जे बाहेरगावचे लोक जे गणपती याचे विसर्जनाची मिरवणूक पाहण्यासाठी येतात, त्या मिरवणूकमध्ये सगळ्याला ते पाहता येतील. कारण की हा रूट छोटा झाल्यामुळं वाहनाची संख्या याच्यात निघत नाही. रूट हा लहान असल्यामुळे एक वाहन काढायला कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो. त्याच्यामुळे वाहनं एका एका गणपतीचे नाही म्हणलं विसर्जन मिरवणुकीला तर तीन तीन चार चार वाहनं राहतात. त्याच्यामुळे हा जो रूट दिला आहे ना, हा आमच्यासाठी लाभदायक आहे.
बरं. तर दरवर्षी तुम्ही उत्सव शांततेनं नियमाला धरून, शासनाचे नियम पाळून, सर्वांना सहकार्य करून.
हां, आम्ही पूर्ण आखाड्याचे व तालीमचे पूर्ण खेळ दाखवतो. त्याच्यापासून हे लहान लहान लेकरं जे एक एक महिन्यापासून, दोन दोन महिन्यापासून प्रॅक्टिस करतात, याच्या अंगात जो उत्सव आहे दाखवण्याचा आम्हाला चान्स भेटत नाही. आज कमीत कमी या गोष्टीला 5-6 वर्ष होऊन राहिले. जो टायमिंग आमचा समोर दाखवायचा टायमिंग आहे, त्याच्या तुमच्या टायमिंगच्या याचा टायमिंग आहे, त्या टायमाच्या आमचा कार्यक्रम बंद होतो.
खेळ जे तुम्ही खेळ करता समजा गणपती समोर विसर्जन मिरवणुकीमध्ये, तिथं ते वेळ मिळत नाही तुम्हाला, त्याच्यामुळे जे मुलांची कला गुण आहेत, तुम्ही जे 10 दिवस मेहनत घेता ते लोकांपर्यंत पोहोचत नाही.
हा, मिळत नाही. 10 दिवस नाही, आमची गणपतीच्या अगोदर 2 महिन्यापासून मेहनत चालते.
हां, 2 महिने अगोदर, आणि त्या दिवशी तुम्हाला ते दाखवावं लागते, पण ते वेळ मिळत नाही.
हा, दाखवता येत नाही, वेळ मिळत
वेळ मिळत नसल्यामुळं ते पूर्ण कार्यक्रम होत नाहीत. तरी तुमची मागणी आम्ही ठाणेदार साहेबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण एकाच मंडळासाठी किंवा सगळ्या मंडळांनी जर मागणी केली तर त्याला फरक पडत.
नाही. हा
तुम्ही उद्या सर्वांशी संपर्क साधून ठाणेदार साहेबांशी या विषयावर जर चर्चा केली तर नक्की मग मार्ग निघेल त्यामधून.
हा,
दुसरा विषय सण हे उत्सव साजरे करत असताना मेहकर शहरातील राजकीय मंडळींचं तुम्हाला सहकार्य मिळते का?
पूर्ण मंडळीचं सहकार्य मिळतं आम्हाला, सर्व पक्षाचे, सगळ्या राजकीय पक्षाचे पूर्ण जेवढे पुढारी आहे मेहकरमधले पूर्ण पुढाऱ्याचं आमच्या इथं आल्यानंतर आम्ही शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो.
कोणत्या मंडळी? सर्व राजकीय पक्ष,
आमच्याकडं मंडळात आल्याच्या नंतर राजकारण गेटच्या बाहेर राहते, इथं आल्याच्या नंतर पूर्ण आमचे मित्रमंडळ होऊन आम्ही त्याचा आदर सत्कार करतो.
आदर सत्कार. विनोद भाऊ भिसे यांच्या पाठीमागे युवकांची एक मोठी फळी अनेक वर्षापासून तयार झालेली आहे. एक संघटन आहे त्यांचं मेहकर तालुक्यामध्ये, शहरामध्ये. उत्सव सण उत्सव नाही, पण ते लोकांच्या सुखादुखातही त्यांची युवा फळी आणि ते स्वतः अर्ध्या रातच्या अपघात झाला किंवा सुखदुःख असलं किंवा काही गोष्टी असल्या तर ते हजर राहतात सर्व मंडळी. याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
विनोद भाऊ भिसे म्हणजे यांचा जो आम्ही आदर्श घेतलेला आहे, हे म्हणजे एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की या व्यक्तिमत्वाला चॅलेंज नाही आहे. तुम्ही जसं सांगितलं की कोणाच्या सुखात दुखात सर्व गोष्टीत ते अग्रेसर असतात. केव्हाही त्यांना तुम्ही अर्ध्या रात्रीही कॉल केला ते केव्हाही पुढे असतात आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्यांना अशी काही अपेक्षा नाही आहे. फक्त एक चांगुलकीच्या नात्यानं आणि माणुसकीच्या नात्याने ते कुठेही हजर राहतात.
बोलता तुम्ही कोणी? आपण आलो होतो विनोद भाऊ भिसे यांच्या शिवचंद्र गणेश मित्र मंडळाच्या ठिकाणी. सर्वांनी चांगलं व्यवस्थित त्यांचं मार्गदर्शन केलं. ते कसे कार्यक्रम साजरे करतात, दरवर्षी त्यांना कोणाकोणाचं सहकार्य मिळते. त्यांनी अडचण एक बोलून दाखवली की आम्हाला मिरवणुकीच्या वेळी गणपतीसमोर जे आमचे कार्यक्रम होतात मुलांचे, त्यांना वेळ मिळत नाही. तर या माध्यमातून ठाणेदार साहेबांनी काहीतरी मार्ग काढावा व त्यांचे पूर्ण कार्यक्रम सक्सेस होतील व जनतेपर्यंत पोहोचतील एवढी आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांच्याकडे मागणी करत आहोत.
धन्यवाद सर.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमची प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.